bogus biyane विरोधी कायद्याचं काय झालं असा सवाल उपस्थित होतोय. ठाकरे गटाचे आमदार kailas patil यांनी सवाल केलाय. बियाणं न उगवल्यानं शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलंय. ABP माझाच्या बातमीनंतर बियाणं विरोधी कायदा समितीचे सदस्य आणि शिवसेना ठाकरे गटाचे आमदार kailas patil हे शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. कृषी मंत्र्यांनी तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी, कायदाही तात्काळ करावा अशी मागणी kailas patil यांची आहे. कृषी विभागाकडून पंचनामे करत ग्राहक मंचात तक्रार करण्याच्या शेतकऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान शेतकऱ्यांनी आणि kailas patil यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
अ, चार पाच वर्षाखाली मागितले गेलेलो होतो. मग अ, मिळाले नाहीत पैसे ते.
मिळाले का पैसे आता?
अ, मग कोर्टाने निकाल दिला, बॅगला प एक एका बॅगला पाच पाच हजार रुपये द्या म्हणून कोर्टाने निकाल दिला. आणि अ, त्यावेळेस त्या कंपनीने लगेच अ, औरंगाबादला अपील केलं. मग आम्ही तिथून तिथवर पोचू शकत नव्हतो, आम्ही विषय सोडून दिला ती.
बियाणांच्या विरोधात कायदा करण्याची समिती केली, मात्र आता जी परिस्थिती पाहतो वर्षानुवर्षाची परिस्थिती, काय करते तुमची समिती?
समिती खरं तर त्याच्या पुढच्या अधिवेशनात म्हणजे दोन हजार चौदा एकोणीस ते चोवीसमध्ये जे विधिमंडळाचे विधिमंडळ होतं त्या विधिमंडळात ही समिती स्थापन झालेली आहे आणि त्याच्या पुढच्या अधिवेशनात कायदा आणायचा म्हणून समिती स्थापन झाली. माझ्या माहितीप्रमाणे समितीत दोन किंवा तीन फक्त बैठका झाल्या, त्यानंतर पुढं काय झालं माहीत नाही. ज्या ज्या दोन बैठकाला होतो त्या बैठकीला मी गेलो होतो, काय सूचना आमच्या होत्या त्या आम्ही मांडल्या होत्या. पण कायदा करण्याच्या दृष्टीनं जी समिती नेमली होती त्यानंतर त्या समितीत पुढं काय झालं हे सरकारनं उत्तर देणं गरजेचं आहे. कृषी मंत्री त्यावेळेस अध्यक्ष होते, त्यानंतर पुढचे कृषी मंत्र्याचे अध्यक्ष झाले असतील. मग कृषी मंत्र्यांनी कृषी मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्या समितीचं कायदा करण्याच्या बाबतीनं तेवढ्या पुरतं एखाद्या वेळेस ज्यावेळेस बातम्या येतात त्यावेळेस शेतकऱ्यांमध्ये रोष तयार होतो, तेवढ्या पुरतं रोष कमी करण्यासाठी म्हणून समिती करणार अशी घोषणा केली जाते. पण प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी वर्षानुवर्ष होत नाही हे यातून दिसून येतं. आणि शेत सरकार यातून शेतकऱ्यांविषयी किती संवेदनशील आहे हे स्पष्ट दिसून येतं. म्हणजे बाकीच्या गोष्टीसाठी सरकारकडे वेळ आहे, पण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा जो bogus biyane आणि खताच्या विरोधात जो कायदा आणायचा होता हा कायदा आजपर्यंत का आणला गेला नाही? हे शेतकऱ्यांचं सरकार स्वतःला म्हणून घेतात की आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहेत, आम्ही शेत हे सरकार शेतकऱ्यांचं आहे. ह्यांना प्रश्न आहे की माझा शेत आपल्या मायबाप शेतकऱ्यांची फसवणूक होत असेल आणि त्याच्याविरोधात साधा आपण कायदा घोषणा करून आणला जात नाही, ह्याचं उत्तर काय आपल्याकडे?
तर mahabeejचं बियाणं म्हणजे शेतकऱ्याला विश्वासाची हमी असते. मात्र dharashiv जिल्ह्यामध्ये mahabeejच्या याच विश्वासाला तडा गेल्याचं पाहायला मिळतंय. सोयाबीन बियाणं उगवलं नसल्याच्या तक्रारी कृषी विभागाला मिळाल्या आहेत आणि त्यामुळे जवळपास नव्वद टक्के तक्रारी mahabeejच्याच आहेत. शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर कृषी विभागाकडून panchnama करण्यात आला आणि त्यामध्ये बियाणात दोष असल्याचं आढळल्याचं कृषी विभागानं सांगितलंय.
माझं कार्य कार्यक्षेत्र जे चार तालुक्याचं आहे, dharashiv, तुळजापूर, उमरगा आणि लोहारा. एक साधारणतः पंचवीस ते तीस बियाणे उगवणच्या तक्रारी आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मॅक्झिमम जवळपास नव्वद टक्के ह्या mahabeejच्या आहेत. आणि याच्यापैकी आम्ही काल शुक्रवारी अकरा तक्रारी पाहिल्या आहे आणि बियाणात दोष असल्याचं आम्हाला आढळून आलेलं आहे.
आणि यानंतर